नुसता दबाव की पक्ष सोडणार, भुजबळ नेमकं काय करणार? महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळालेल्या छगन भुजबळांची नाराजी आणि त्यांचं संतापनाट्य हे चांगलंच रंगलंय आणि राज्यात चर्चेतही आहे. अजित पवार आणि एकूणच महायुतीवर दबाव आणून हुकलेलं मंत्रिपद खेचून आणण्याचा त्यांचा हा प्रयत्न यशस्वी होणार का हे बघावं लागणार आहे. तरी नीट लक्षात घेऊयात, जेव्हा तुमच्या नसण्यानं सरकार अडचणीत येतं किंवा पक्ष अडचणीत येतो तेव्हा आणि तेव्हाच तुमचा दबाव यशस्वी होतो. आत्ताच्या घडीला विचार केला तर भुजबळ जरी ओबीसी समाजाचे मोठे नेते असले तरी भाजपनेही आपली ओबीसी नेत्यांची मोठी फळी तयार केली आहे. त्यामुळे भुजबळ नाराज झाले तरी संपूर्ण ओबीसी समाज दुखावला असं आपल्याला आता म्हणता येणार नाही. राष्ट्रवादीत सुद्धा आमदारांचा फार मोठा गट त्यांच्या मागे दिसत नाहीये. आता यात आपण मुद्देनिहाय सांगायचं झालं तर पहिला मुद्दा येतो तो म्हणजे उत्तर महाराष्ट्र हातात नाहीये. एकेकाळी संपूर्ण उत्तर महाराष्ट्र खानदेशसह हातात असणाऱ्या भुजबळांची आता फार पावर राहिलेली नाहीये. जळगाव आणि खानदेश पट्ट्यात गिरीश महाजनांनी चांगला जम बसवलाय. तिकडे नाशिक पट्ट्यातही भाजपनं आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. त्यामुळे तिथले आमदार सुद्धा आता भुजबळांच्या मागे नाहीयेत. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे समता परिषदेचा. भुजबळांची समता परिषद ही संघटना मोठी असली तरी तिचाही आता ओबीसी समाजात तितका दबाव, वर्चस्व राहिलेलं नाहीये. त्यांच्या मागे त्यांचे काही कार्यकर्ते असतील पण त्याचा राज्याच्या राजकारणावर आणि समाजकारणावर फार मोठा परिणाम होताना दिसत नाहीये. आणि तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे विश्वासार्हता. खरं तर भुजबळ हे विविध पक्षातून फिरून आलेत. त्यांच्या भूमिका सुद्धा अनेकदा सामाजिक आणि राजकीय खळबळ माजवणाऱ्या असतात. त्यांनी आता पक्ष बदलला तरी ते सत्तेसाठी किंवा पदासाठी वाटेल ते करू शकतात यावर शिक्कामोर्तब होईल आणि मग त्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. त्यामुळे आत्ताच्या घडीला राज्यात संख्याबळ बघताना काँग्रेस, ठाकरे आणि पवारांची परिस्थिती सुद्धा फार बरी नाहीये. भक्कम बहुमतानं महायुतीचं सरकार किमान 5 वर्ष हलेल असंही नाहीये. अशा वेळी भुजबळ स्वतःहून अजितदादांना सोडून राजकीय आत्महत्या करणार नाहीत. त्यांनी असं जर केलं तर सत्ताधारी आमदार म्हणूनही ते राहणार नाहीत. त्यामुळे त्यांच्यातला राजकीय अनुभव त्यांना हे करू देणार नाही. उलट समाजाचा दबाव आणि नाव वापरून अजितदादांकडून काही पदरात पडलं तर चांगलं असा त्यांचा विचार असावा. आज घेतलेली सभा हा सुद्धा त्याचाच एक भाग म्हणायला हरकत नाही. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.